राधा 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 जय श्री राधा. भजन सुरू झालेलं आहे तर लगेच रमणी आलेली आहे. राधा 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 राधा. आता कुटियामध्ये जाऊन देवाचं दर्शन करून लगेच पटकन मागे येईल. आता बघा भजन ऐकल. राधा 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 रमणी राधा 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 राधा. आता भजन बंद केलं ना तर थोडंसं इकडे तिकडं बघल आणि जर तिला स्वर ऐकायला नाही भेटला तर ती लगेच पलायन करते. आता मी शांत आहे, आवाज नाही आहे, तर आता ऐकल बरं का, थोडंसं ऐकायला प्रयत्न करेन, लगेच पलायन करेन.